मिरजेतील ख्वाजासाहेब दर्ग्यासमोरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवा, संतप्त नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मिरज शहरातील हजरत ख्वाजा शमणा मीरासाहेब दर्गा हे प्रख्यात धार्मिक स्थळ असून येथे महाराष्ट्रासह विविध राज्यांतून भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. मात्र दर्ग्याच्या परिसरात काही दुकानदारांनी सार्वजनिक रस्त्यावर अनधिकृतपणे अतिक्रमण केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. दुकानदारांनी रस्त्यालगत तात्पुरती पत्र्याची शेड्स, स्टॉल्स आणि इतर अडथळे उभारून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण केला आहे. विशेष म्हणजे या परिसरात मटका, गांजा यांसारखे बेकायदेशीर व्यवहारही उघडपणे सुरू असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. या बेकायदेशीर कृत्यांमुळे धार्मिक स्थळाचा पवित्रपणा आणि परिसरातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. भाविकांची वाढती गर्दी, वाहतुकीचा खोळंबा आणि असुरक्षितता यामुळे भविष्यात एखादी गंभीर घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी चिंता निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. नागरिकांच्या वतीने प्रशासनाला सादर करण्यात आलेल्या निवेदनात तात्काळ कारवाई करून रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा उद्भवणाऱ्या कुठल्याही अनुचित प्रकाराला प्रशासन जबाबदार राहील, असा स्पष्ट इशाराही देण्यात आला आहे. यावेळी सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे मलिक अलाउद्दीन शरीक मसलत यांनी निवेदन दिले. यावेळी जावेद मुतवल्ली, गुडुलाल मुश्रीफ, कलंदर मुश्रीफ, आदिल मुश्रीफ, गौस शरीक मसलत, खुदबुद्दीन मुतवली, बदरुद्दीन शरीक मसलत आदी उपस्थित होते.
मलिक शरीक मसलत खादिम, दर्गा मिरासाहेब खादिम आहे. हे दर्गा मिरासाहेबमध्ये कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये लोक येतात दर्शनासाठी. एक देवस्थान आहे म्हणून येतात. मिरासाहेबांचं महाराष्ट्रामध्ये नाही, जा हे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा यांचं नाव आहे. इथं पार्किंगची शव सवय नसल्यामुळे लोक नाराज होतात. पार्किंग सवय का नाही? हे मिरासाहेब खादिमचे काही लोक आहेत, जो जबर पंच कमिटी नसल्यामुळे नाही ह्यांनी जो जबरदस्तीने ऊस साखरेचे दुकान, गाड्या ऊस साखर नाही घेतलं तर नाही घेतलं तर गाड्या लावायचं नाही म्हणून दादागिरी करतात ह्यांनी. हे लोकांना आता हे नाराज होतं. म्हणजे असं आहे की गाड्या लावायची सवयच नाही आहे. यांचे दुकानेच बसलेले आहे. खोके अतिक्रमण करून भरपूर बसवलेलं आहे. मटक्याचे आहेत, हे आहे, ज्यूसच्या गाड्या आहे, रिक्षा टॉप भरपूर हे केलेलं आहे. ते वडापाव हे काय पाहिजे ते त्यांनी केलेलं आहे. पाहिजे पंच कमिटी नसल्यामुळे नाही हे अतिक्रमण म्हणजे हे भरपूर केलेलं आहे ना, विचारांना कोणच नाही. आता कलेक्टर साहेबांशिवाय हे ना दर्गाचा आता मालक कोण? कलेक्टर साहेबांनी अतिक्रमण मुक्त करून आम्हाला लवकरात लवकरच द्यावी. या कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे लवकरात लवकर यांनी दिलं तर आज सरकार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र करतो.
आपले आराध्य पीर ख्वाजा शमना मिराज साहेब दर्गा येथे गेली कित्येक वर्षे, साडेसहा वर्ष, साडेसहाशे वर्ष तिथे मिरजेतले नागरिक किंवा कर्नाटकातले, महाराष्ट्रातले सर्व भक्त प्रत्येक गुरुवारी किंवा अमावस्याला तिथे लोक मोठ्या प्रमाणात येतात. जसं सोमवारी पण दुसऱ्या समाजाची लोकंसुद्धा, हिंदू समाजाचे लोकंसुद्धा तिथे जमा होतात आणि शुक्रवारी मुस्लिम समाजाचे लोक असतात. पण तिथे एक असं परिस्थिती निर्माण झाल्या की इतक्या दिवस तिथे लोकांना येण्यासाठी ते सर्व व्यवस्था होती, पण आता काही दिवस झाले तिथं बाहेर पार्किंगसाठी कुठलीही सोय नाही आहे आणि मोठे मोठे दुकानं आणि बेकायदेशीर व्यवहार किंवा बै बेकायदेशीर धंदे त्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आणि ही खंत सगळे मिरजेतले नागरिक मला सांगितले, त्याबद्दल आता तिथले जे काय मुजावर लोक असून दे, शरीयत मसलत लोक असून दे, त्यांनी पण माझ्या कानावर घातले. पण त्यासाठी एक शासनाने पुढाकार घेऊन व्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी तिथं सगळं मार्ग काढावा. कारण सगळ्यात मेन म्हणजे जे बाहेरगावचे लोक येतात त्यांना गाड्या लावण्यासाठी, पार्किंग करण्यासाठी कुठलीही दर्ग्यापाशी व्यवस्था नाही आहे. पण मोहरमच्या काळामध्ये तिथलं सगळं व्यवस्थित काढलं जात आहे. त्या पद्धतीनं कायम जर तिथं राहिलं तर सगळे व्यवहार लोक आलेले व्यवस्थित गाड्या लावून देवदर्शन घेतील. कारण श्रद्धा सबुरीने ही लोक तिथं येतात, तर त्यांना दर्शन होणं महत्त्वाचं आहे. आणि हे जर व्यवस्थित जर यंत्रणा लागली तर इथं हे मिरजेत एक शान आहे, ती तशीच शान राहील ही अशी मी प्रशासनांना विनंती करतो. आणि आज कलेक्टर साहेबांना सर्व लोकांनी तिथं जाऊन निवेदन दिलंय आणि ह्याचं जर पुढाकार घेऊन इथले महाराष्ट्र शासनानं आणि इथल्या मिरजेतल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन सर्व व्यवस्था लावावी. नाही लावली तर पुढच्या काळात जी काही सर्व लोक आहेत ते उपोषणासाठी दर्ग्याच्या समोर बसायला सर्व लोक तयार आहेत. तर आम्ही पहिल्यांदा तुम्हाला गोडीनं आम्ही सांगतोय आणि आपण ही जी दखल घ्यावी ही तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.